महाराष्ट्राच्या या लाडक्या बहिणींनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे बहिणी या लाडक्या सुद्धा आहेत आणि त्या प्रामाणिक सुद्धा आहेत, हे आम्हाला या उदाहरणाच्या माध्यमातून पाहायला मिळालं.
आतापर्यंत जवळपास 4000 महिलांनी अर्ज केलाय की आम्हाला हे
अर्ज मागे घेतला.
हा साधारणपणे सुमारे अर्ज आहे, हा अंदाजे अर्ज आहे, याच्यापेक्षा कदाचित अधिक कमी जास्त त्याच्यामध्ये निश्चितपणाने होऊ शकतं आणि हे साधारणपणे चालू राहणार आहे.
योजना नको आहे.
आत्ता समजा उदाहरणार्थ 3,500-4,000 का 4,500 आले असतील तर ही एक कंटिन्युअस प्रोसेस राहणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आमच्याकडे काही 100-150 प्राप्त झालेले होते. आत्ता जानेवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे. अशी जसं जसं त्या ठिकाणी त्यांना लक्षात येईल तशा तशा पद्धतीनं निश्चितपणाने ती प्रोसिजर होईल. आणि आम्ही जे क्रॉस व्हेरिफिकेशन परिवहन विभाग असेल, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटसोबत असेल आणि इतर ह्यांच्यासोबत जे काही क्रॉस व्हेरिफिकेशन चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे ही एक ऑनगोईंग प्रोसिजर राहणार आहे, सातत्याने ती चालू राहणार आहे. त्याच्यामुळे कमी जास्ती कमी जास्ती नंबरमध्ये आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल.
एकीकडे लाडक्या बहिणींना पैसे मिळतात, पण दुसरीकडे संजय निराधार योजना ज्या आहे ते पैसे मिळाले नाहीयेत.
मंत्री महोदय, एक सवाल उपस्थित होतोय, एक सवाल प्रामुख्याने उपस्थित केला जातोय की हे सर्व जनतेचे पैसे आहेत. एक सवाल उपस्थित विरोधकांकडून केला जातोय की हे सर्व जनतेचे पैसे आहेत, वेगवेगळ्या योजनांमधले पैसे जर माघारी घेतले जातात तर लाडक्या बहीण योजनेमधले पैसे तुम्ही वापस का घेत नाहीये?
नाही, पण असं कोणी म्हटलं की वापस घेत नाही आहे. मी आत्ताही याआधी माहिती दिली की सरकारी चलनच्या माध्यमातून आपण राज्य शासनाची जी तिजोरी असते ट्रेजर, त्याच्यासाठी आम्ही अर्थ नियोजन विभागासोबतही त्या संदर्भातला आमचा संपर्क चालू आहे. ते एक स्वतंत्र हेड म्हणजे रिफंड हेड जो असतो तो त्याच्यासाठी ते आम्हाला त्या ठिकाणी तयार करून देतील आणि त्या माध्यमातून हे राज्याच्या तिजोरीमध्ये येणार आणि ते वेगवेगळ्या योजना असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा इतर ह्याच्यासाठी जसं रुटीन शासनाचं रिफंडचं फंड वापरला जातो इतर योजनांसाठी किंवा शासकीय जी काही आपली लोकउपयोगी लोककल्याणकारी ज्या योजना असतात तर त्यामध्ये तो वापरला जाईल.
मॅडम संजय.
यातला मुद्दा असा आहे प्रामुख्याने, तुम्ही असं म्हणताय की ज्यांचे अर्ज माघारी आलेले आहेत ते पैसे माघारी येत आहेत त्यांचे, परंतु ज्यांना चुकीच्या पद्धतीनेच अर्ज भरलेले आहेत, जे अजूनही बोलायला तयार नाही आहेत, अशा
त्यांना काय आव्हान?
मी याआधी त्या संदर्भातली माहिती दिली की आमची जी क्रॉस व्हेरिफिकेशनची प्रोसिजर आहे परिवहन विभागासोबत चालू आहे.
लोकांचं सायटेशन होईल त्यावेळेस
जे उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये ह्या कालावधीमध्ये 4-5 महिन्याचे लागलेले आहेत, हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. पण हे जे आपण 4-4,500 म्हणतोय हे स्वतःहून पुढे आलेले आहेत. या व्यतिरिक्त क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये येणार आहेत ते वेगळेच आहेत. पण आपल्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींना सुद्धा आवाहन करीन की अशा पद्धतीचं जर त्यांना त्यांच्या पात्र लाभाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर जसं या 4-4,500 बहिणींनी पुढाकार घेतलेला आहे तशाच पद्धतीने इतर लाडक्या बहिणींनी सुद्धा घ्यावा. त्याच्यामुळे ह्या दोन स्वतंत्र प्रोसिजर आहेत. एक आहे की ज्या 4-4.5 बहिणींनी स्वतःहून त्यांना जाणवल्यानंतर त्यांनी परत करण्याची प्रोसिजर ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि विभागाच्या माध्यमातून जे स्वतंत्र चालू आहे ते आहेच. म्हणून मी आपल्याला सुरुवातीला माहिती देत असताना म्हटलं की हा आकडा दोन्ही जर आपण कंबाईन केले तर पुढे मागे होण्याची, कमी जास्त होण्याची शक्यता आहे.
चुकीच्या पद्धतीनं ज्यांना ऍप्लिकेशन केलं होतं.
चुकीच्या पद्धतीने त्यांचे पैसे जे हप्ते त्यांना दिलेले आहेत ते पैसे परत वापस घेण्यासंदर्भातला हा प्रश्न आहे.
त्यांच्याकडनं पैसे तुम्ही माघारी घेणार आहात का?
चुकीच्या पद्धतीने पैसे गेलेले आहेत त्यांचे पैसे जे आधी त्यांना हप्त्याचे पैसे मिळाले
पैसे परत घेतले जाणार का ज्यांनी चुकीच्या पद्धतीने घेतले?
नियमबाह्य फॉर्म भरून त्यांनी.
ते माघारी
मी आपल्याला त्या संदर्भामध्ये सुद्धा माहिती दिली की आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अशा पद्धतीनं आढळल्यास त्यांना त्या संदर्भातली माहिती देऊन आत्ता जसं 4-4.5 हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत, तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला जाईल.
ताई, पण 2.5 कोटी लाभार्थ्यांची महिलांची
जर एखादी बहीण पुढे येऊन जर तिने नाहीच तुम्हाला पत्र दिलं तर तुम्ही काही पावलं उचलणार आहात का? जर नियमबाह्य फॉर्म भरून सुद्धा जर एखाद्या बहिणीने लाभ घेतला असेल आणि तिने जर अर्ज नाही केला तर तुम्ही काही पावलं उचलणार आहात का पैसे मागे घेण्यासाठी?
नाही, मी त्याच संदर्भातली आपल्याला माहिती दिली की क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अशी ना तशीही आम्हाला त्या संदर्भातली जी माहिती आहे ती मिळणार आहे.
सायटेशन.
या 4-4.5 हजार जे आहेत त्या स्वतःहून आलेल्या आहेत पुढे. तशाच पद्धतीनं आम्ही विभाग म्हणून जे क्रॉस व्हेरिफिकेशन करतोय त्याच्यामध्ये तो डेटा तसाही येणारच आहे. त्यामुळे या स्वतःहून पुढे आलेल्या आहेत, त्यांचं आम्ही स्वागतच करतो. अशाच पद्धतीने इतर असतील तर त्यांनी स्वतःहून पुढे यावं आणि अदरवाईज क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये हळूहळू आमच्याकडे तो डेटा तसाही येत आहे.
ताई, तुम्ही म्हणतात की क्रॉस व्हेरिफिकेशन करून डेटा तुम्ही कलेक्ट करणार आहात. 2.5 कोटी महिला लाभार्थी महिलांची संख्या आहे. साधारणपणे तुमच्या डिपार्टमेंटकडे काही आकडेवारी आहे का? जर क्रॉस व्हेरिफिकेशन झालं तर इतकी आकडेवारी ती खालावेल म्हणून?
आम्ही सुरुवातीपासूनच या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे की क्रॉस व्हेरिफिकेशन किंवा स्क्रुटिनी आम्ही 2.5 कोटी लाभार्थ्यांचं पूर्णपणाने करणार नाही.
लेटचा बूम खाली घे.
पिवळा आणि केशरी कार्डधारक जे आहेत त्यांचं उत्पन्न 1 लाखापेक्षा कमीच आहे म्हणून ते पिवळे आणि केशरी कार्डधारक आहेत. त्याच्यामुळे ती जी संख्या आहे ही साधारणपणे 1.5 कोटीपेक्षा सुमारे त्याच्यापेक्षा अधिक जात असते. त्याच्यामुळे तिथं स्क्रुटिनी किंवा क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याचा काही विषय येत नाही, कारण त्यांचे उत्पन्न हे त्यांना जे कार्ड मिळालेलं आहे, जे पूर्वीपासून अन्न व नागरी पुरवठ्याच्या माध्यमातून किंवा इतर योजनांचा ते लाभ घेत आहेत, त्याच्यामध्ये ते क्लिअर आहे. दुसरी महत्त्वाची बाब नमो शेतकरी योजना आहे, ज्याच्यामध्ये 1000 रुपयाचा लाभ काही महिलांना मिळत असतो. त्याच्यामध्ये सुरुवातीपासूनच आम्ही शासन निर्णयामध्ये एक निर्गमित केलेला आहे की ज्या इतर योजनांचा लाभ घेतात पण तो 1500 पेक्षा कमी आहे, त्याची जी वरची कॅपिंग आहे ती लाडकी बहीणच्या माध्यमातून दिली जाईल. म्हणजे उदाहरणार्थ नमो शेतकरीचा 1000 रुपयाचा लाभ हा लाडक्या बहिणींना मिळतोय. आता 1500 तो करण्याच्या दृष्टिकोनातून वरची जी 500चा लाभ आहे हा लाडक्या बहिणीच्या माध्यमातून दिला जाणार. आणि ह्यामध्ये आम्ही कुठलाही शासन निर्णयामध्ये बदल करत नाही. आपण जो GR सुरुवातीला बघितला किंवा शासन निर्णय जो आम्ही निर्गमित केलेला आहे त्यानुसारच त्या ठिकाणी ही सर्व प्रक्रिया सुरू आहे.
हिंदी में बताइए यहाँ पर।
फलटण तालुक्यातील वेडणी गावामध्ये एका महिलेचा.